यामध्ये आता आत बाहेरचं तुमचं टेम्परेचर बघा तर इथं आतमध्ये ही जी हिट आहे बाहेरचं आताच टेम्परेचर जे तुम्हाला वाटतंय पंचवीस ते तीसच्या दरम्यान आहे बरोबर बरोबर आता इथं कमी कमी पस्तीस ते अडतीसच्या दरम्यान हिट आहे बापरे हो पण काही तासापूर्वी हा जो पाला टाकलेला आहे हा ऑलमोस्ट आता तयार झालेला आहे हा म्हणजे होऊन जाईल याला कुठल्या इलेक्ट्रिसिटीची गरज नाहीये काहीच नाही आता सोलर वरती बघा तुम्ही पाठीमागे फॅन चालू आहे ते तीन फॅन पाठीमागे चालू आहे तिथली जी वाफ आहे जी निघणार जे पाणी ते वाफेत रूपांतर होऊन आणि त्याचं एक्झॉस्ट होत आहे बाहेर अच्छा आणि हे सगळे फॅन सोलरवरती चालू आहे तर ज्यावेळेस कांद्याचा भाव वाढला जातो तर त्यावेळेस शहरातल्या लोकांच्या डोळ्यात पाणी येतं आणि ज्यावेळेस आपल्या कांद्याला शेतकऱ्याला भाव भेटत नाही त्यावेळेस ते शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येतंय आज मी माझा स्वतःचा जो फ्लेक्स तयार केलेला कांदा आहे तो शंभर रुपयापासून दोनशे रुपये किलो पर्यंत विकतोय थोडक्याचा जो झाडाची साल आहे त्या सालीची सुद्धा मागणी का सालीचं दीडशे रुपये किलोनी विक्री होते <laughs> मी पहिल्यांदा ऐकते त्यानंतर झाडाचं जे मुळे खालचे जे मूळ असतात त्या मुळाची जी आहे मागणी ती बावीसशे रुपये किलोनी मागणी मार्केटमध्ये आणि झाड ज्यावेळेस पडत किंवा उकडलं जातं त्याच्या खालची जी असलेली माती ती माती शंभर रुपये आर्थिक क्रांती झाली पाहिजे बदलाव आला पाहिजे असं आपण अनेक अनुषंगाने बोलतो पण तो खऱ्या अर्थाने येत नाही प्रॅक्टिकली असे ध्येय धोरण शासनातर्फे राबवले जात नाही त्या अनुषंगाने येथील एका शेतकऱ्याने शेतीचं आधुनिकरण आणि त्यामधून शेतीला पूरक असणारा एक व्यवसाय उभा केलाय आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की अनेक शेतकरी भाजीपाला रस्त्यावर फेकून देतात भाव नसल्यामुळे किंवा आवक जास्त झाल्यामुळे भाजीपाल्याला बऱ्याच ठिकाणी भाव मिळतो नाही अशा वेळेस शेतकऱ्यांच्या समोर एक प्रश्न उभा राहतो नेमकं काय करायचं त्या अनुषंगाने असा युनिक असा एक बिझनेस आम्ही आपल्यासोबत एक घेऊन येत आहोत कशा प्रकारे तो बिझनेस चालतो एकंदर त्याची प्रक्रिया काय आहे तो व्यवसाय भाजीपाला प्रक्रिया उद्योग आहे नेमकं प्रक्रिया काय आहे तीच तर गोष्ट आज यांच्याकडून आपण समजावून घेणार आहोत या शेतकऱ्याकडून आणि काय संकल्पना आहे त्या पाठीमागची भूमिका काय आहे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ताला तर्मक जर चला तर मग चर्चेला सुरुवात करूया नमस्कार सर उद्योग भरारी परिवारामध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करतो संबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणि प्रेक्षकांना आपला परिचय नमस्कार मी प्रमोद महाले पिंपळगाव वसवंत तालुका निफाड जिल्हा नाशिक सर मूळ म्हणजे बऱ्याच दिवसापासून भाजीपाला प्रक्रिया उद्योग मी ऐकत आलोय आणि अनेक शेतकऱ्यांनी तो सुरू केलाय मी असं ऐकत होतो परंतु आता प्रत्यक्ष या ठिकाणी त्याचं मॉडेल मला पाहायला मिळतंय आहे तर मला एक सांगा याची सुरुवात कशी झाली आणि याची मागची या पाठीमागची आपली भूमिका काय आमची मूळची शेती आ, शेती करत असताना जे आपण काही भाजीपाला फळे पिके असतील टोमॅटो असेल कांदा असेल किंवा द्राक्ष पीक आमचं मुख्य पीक द्राक्ष इकडे तर बऱ्याच वेळा काय टोमॅटो पीक घेतल्यानंतर मार्केट मध्ये गेल्यानंतर भाव वाचतो नसतो त्यानंतर पावसाळी नुकसान झालेलं असतं तर त्या ठिकाणी मार्केटमध्ये त्या मालाला भाव कमी भेटतो मग कमी भेटल्यानंतर त्याचं उत्पादन खर्च जो झालेला आहे तो भरून निघत नाही बरोबर आहे आणि मग पुढच्या वेळेस ते पीक करावं की कर नाही करावं याची एक खूप मनात भीती असते तर असं दरवर्षी होत असतं असं होत असतं मग आपण याच्यावर काय उपाय केला पाहिजे बरोबर त्या अनुषंगाने मग मी विचार केला की आपण याच्यामध्ये ह्या पिकाला किंवा त्या फळभाजीपाल्याला आपण याच्यामध्ये काही वेगळी प्रक्रिया करून म्हणा किंवा काही त्याची शेल्फ वाढवता येईल का याच्यासाठी ये मी बघत होतो बऱ्याच वर्षापासून बरोबर मग त्यानंतर मग एक डोक्यात आलं का एक आपण याचा जर समजा डिहायड्रेशन केलं जी पूर्वीपासून प्रक्रिया करत आलेली आहे की आपण वाळवतो बरेच डिहायड्रेशन ही जी संकल्पना आहे मूळ ही भाजीपाला प्रक्रिया उद्योग म्हणा किंवा डिहायड्रेशन ही प्रक्रिया काय आहे ती समजावून सांगत होतो तर याच्यामध्ये मूळ आपण जो टोमॅटो एक आपण उदाहरणच घेतलं तर टमाट्याला आपण कट करतो चार खापा करतो त्याच्या आणि त्या ट्रेवरती टाकल्या जातात अच्छा आणि सोलर ड्रायड करतो आपण अच्छा सोलर ड्राय म्हणजे याला कुठल्याही प्रकारची इलेक्ट्रिसिटीची गरज नाही त्या ठिकाणी आपण ते ट्रे ट्रेवरती ठेवतो आणि एक दोन ते तीन दिवसामध्ये पूर्ण टोमॅटोचं निर्जलीकरण होतं ह्याच्यामध्ये असलेलं जे पाणी म्हणजे अंश पूर्णपणे येतो ते हो ते पूर्ण वाफ होऊन बाहेर निघून जातात अच्छा, अच्छा। आणि मग जो राहिलेला जो भाग आहे तो पूर्णपणे झालेला असतो आणि तो तुम्ही पुढील पाच ते सहा महिन्यापर्यंत ठेवू शकत त्याला आता हे तुम्ही टोमॅटोच्या बाबतीत सांगितलं अशा किती भाजीपाले भाजीपाल्यावर आपल्याला प्रक्रिया करता येते संपूर्ण म्हणजे जवळजवळ आपण जे काही शेतकरी भाजीपाला पिकवतात तर सर्वच भाजीपाल्यावरती तुम्ही प्रक्रिया करू शकता अच्छा तुम्ही टॉमॅटो झालं तुम्ही लिंबू वर्गीय पिकामध्ये झालं त्यानंतर मिरची झालं त्यानंतर बीटरूट झालं गाजर झालं या सगळ्याच भाजीपाला जे काही पिकवतो सर्व त्याच्यावरती आपण प्रक्रिया करू शकतो करू शकतो बर आता प्रक्रिया तुम्ही जसं सांगितलं की त्याच्या निर्जलीकरण करता किंवा त्याच्यातला पाण्याचा अंश तुम्ही बाजूला काढता त्याच्यानंतरची पुढची प्रक्रिया काय असते त्याच्यामध्ये त्यानंतर आपण त्याला आणून निवड करायची त्याची जर आणल्यानंतर त्याच्यामध्ये ए आणि बी ग्रेड करायचंय त्यामध्ये निर्जलीकरण झाल्यानंतर जो ए ग्रेडचा माल त्याला शॉर्टिंग ग्रेडिंग करून त्याला पॅकिंग करायचंय आणि पॅकिंग केल्यानंतर मग आपण मार्केट बघायचं जर मार्केट जर चांगलं असेल तर आपण तो माल विकू शकतो बरोबर आणि निर्जिलीकरण राईट झालेला मालाला निश्चित मार्केट चांगलं आहे अच्छा आणि आता जर समजा कांदा असेल कांद्याला मार्केटमध्ये मार्केट मार्केट जर भाऊ आता कमी आणि शेतकऱ्याकडे कांदा आहे पण कांदा मार्केटमध्ये नेल्यानंतर भावना असल्यावर मग तो आपल्याला एकतर देऊन टाकावा हो लागतो फोर्सफुल्ली ठीक आहे आणि मग त्याचं जर समजा साठवण जर केली आणि साठवण केल्यानंतर एक दोन तीन महिने कांदा चाळीमध्ये ठेवू शकतो परंतु त्याही नंतर जर भावने भेटला तर मग तो कांदा आपल्याला हाय त्या भावामध्ये द्यावा लागतो पण तेच जर या ठिकाणी आपण तो कांदा कटिंग केला आणि त्या कांद्याचा आपण इथं याच्यामध्ये सोलर मध्ये डिहायड्रेशन केलं हा जो कांदा आहे आपला हा कांदाची जी, जी प्रक्रिया केली आपण कटिंग करून हा कांदा ग्रेडचा आहे म्हणजे थोडकं त्याला आम्ही खाद म्हणतो तर या खादचं आपण कटिंग करून आणि इथं आपण नर्जलीकरण सारे ठेवलेली आहे तर तुम्ही बघा याच्यामध्ये हा कांदा तुम्हाला बिग्रेडचा वाढणार नाही तर वरली कांद्याची साल काढल्यानंतर हा कांदा मध्ये चांगलाच असतो तर तो खादमधून जर मार्केटमध्ये जर घेऊन गेलो आपण तर त्याला तिथं किंमत काहीच नसते मार्केटमध्ये तर माझं म्हणणं असं शेतकऱ्यांना जर तोच कांदा आपण त्या या ठिकाणी कटिंग करून याला आपण जर समजा ट्राय केलं तर तो कांद्याची शेल्फ शेल्प आपली आठ ते नऊ महिन्यापर्यंत वाढते मग तो कांदा मार्केटमध्ये विकण्यापेक्षा आपण तो पॅकिंग करून ठेवा आणि पुन्हा मुंबई नाशिक किंवा आपले मोठमोठे जे महाराष्ट्रातले शहरं असतील किंवा भारतातले जे दिल्ली वगैरे सारखे शहरं आहेत या ठिकाणी फ्लेक्सला मॉलमध्ये भरपूर प्रमाणात मागणी आज मी माझा स्वतःचा जो फ्लेक्स तयार केलेला कांदा आहे तो शंभर रुपयापासून तर दोनशे रुपये रुपये किलोपर्यंत विकतोय तर अशा पद्धतीने बी ग्रेडचा मालाचं आपण व्हॅल्यू एडिशन करून त्याची चांगली किंमत घेऊ शकतो आणि आपल्याला तर फेकण्याची पण वेळ येणार आणि आणि आपल्या म्हणजे असं होतं की ज्यावेळेस कांद्याचा भाव वाढला जातो तर त्यावेळेस शहरातल्या लोकांच्या डोळ्यात पाणी येतं आणि ज्यावेळेस आपल्या कांद्याला शेतकऱ्याला भाव भेटत नाही त्यावेळेस त्या शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येते तर ह्या पद्धतीने जर आपण जर त्या कांद्याचं जर प्रक्रिया केली तर निश्चित कांद्याचा जो शेतकरी असेल तो या ठिकाणी सुखी होईल यासाठी जो कांदा असेल कोणते पीक घ्या तुम्ही कोणते फळे भाजीपाला घ्या याच्यामध्ये जे काही जो घेतो आपण तो आपल्याला बी ग्रेडचा माल लागतो म्हणजे ए ग्रेडची ची घ्यायची गरज नाही म्हणजे डिहायड्रेशन करायचं तर तो कांदा आपण ए ग्रेडचा माल, माल माल जो असतो त्याला मार्केटमध्ये जर चांगली भाव म्हणजे बाजार भाव अधिक असेल तर तो, तो मार्केटमध्ये आपण विकून टाकायचा आणि आपल्याला जो बी ग्रेडचा माल असतो तर तो माल आपल्याला तो कटिंग करून त्याचं डिहायड्रेशन करायचं करून करायचं टाकाऊ माल थोडक्यात टाकाऊ माल तर त्याच्यानंतरची दुसरी जी प्रक्रिया आहे बऱ्याच मार्केटमध्ये आपण पाहतो की पावडर करून विकली जाते हो मग तुम्ही पावडर वगैरे करता का ते हो आता हे तुम्ही बघता आपण हा जो शेवट्याचा पाल आहे त्याला आपण म्हणजे मोरिंगा मार्केटमध्ये म्हणतात शेवग्याच्या पाला आपल्या शेतामध्ये आपण लागवड केलेली तर शेवग्याच्या पाल्याचं आपण आता काढून आणल्यानंतर याला आपण काढल्यानंतर डिहायड्रेशन करतो त्याला सुकवतो आणि सुकवल्यानंतर याची पावडर बनवतो अच्छा आणि पावडर बनवल्यानंतर मग आपण तो पुढे त्याची पॅकिंग करून एक शंभर ग्रॅम ची पॅकिंग एक किलोची पॅकिंग पाच किलोची पॅकिंग करून पुढे देतो बरोबर शेवग्याची आपण पावडरच करू शकतो पावडर करून याच्यामध्ये त्याची कट वगैरे करू शकत नाही बर त्याप्रमाणे पाल्याची मागणी असते ज्याला हा सुकवला ट्राय केल्यानंतर मागणी आहे बर आता काय होतंय शेतकऱ्यांना माहिती नाही अशातला भाग नाही पण शेतकऱ्याला एक भीती असते की आपण तयार केलेला माल नेमकं विकायचं कुठे आणि याला मागणी कुठे तुम्ही आता एक सांगितलं की तुमच्या कंपनीसोबत अनेक करार आहेत पण जो सामान्य शेतकरी त्याला जर स्वतःची बाजारपेठ निर्माण करायची तर त्यांनी कशी केली पाहिजे सुरुवातीला तर मी हे सांगेल शेतकऱ्यांना जर छोटा मोठा जरी शेतकरी असेल तर त्यांनी सुरुवातीला आपल्या बांधावरती त्या जागेमध्ये किमान दोन आ, युनिट दोन टनेल हे सोलर ड्रायरचे तरी उभे केले पाहिजेत ज्यावेळेस आपल्या कुठल्याही मालाला भाजीपाल्याला जर भाव नसेल तर तो माल तो तिथं म्हणजे फेकून देण्यापेक्षा किंवा बळजबरीने तिथं मार्केटमध्ये देण्यापेक्षा तो माल तो कटिंग करून निर्जलीकरण करून ठेवल पॅकिंग करून पॅकिंग करून शकतो पॅकिंग करून ठेवल्यानंतर तुमचं मार्केटमध्ये मुंबई पुणे बँगलोर ह्या बऱ्याच ठिकाणी त्या मालाला मागणी आहे म्हणजे जसं तुम्ही मॉलमध्ये अगदीच मॉलमध्ये जर गेले मुंबई पुण्याच्या तर त्या पुण्या मुंबईच्या मॉलमध्ये तुम्ही एकदा थोडस बघा त्या ठिकाणी अर्धा शंभर पासून तर पन्नास ग्रॅम त्यानंतर पाचशे ग्रॅम एक किलो मध्ये पॅकिंग करून ठेवलेले कांद्याचे फ्लेक्स आहे टोमॅटोचे फ्लेक्स आहे त्यानंतर बरेचसे असे तुम्हाला ते दिसतील तेथे तर त्या ठिकाणी आपण तो माल विकू शकतो बरोबर आहे हा आता हे विक्रीच्या बाबतीत झालं तुम्ही जर सांगितलं का आता हे विदाऊट केमिकल है, है, कुटा ही पूर्ण प्रक्रिया आहे याच्यामध्ये कुठेही काय प्रोसेस केली जाते बरोबर साध्या आणि सरळ प्रोसेस आहे दुसरं असं आहे की याची लाईफ वाढण्यासाठी कुठलं केमिकल वगैरे हो काय वापरायची गरज बिलकुल नाही म्हणजे आपला जो जी ही कन्सेप्ट आहे हा जो प्लॅन्ट आहे हा पूर्णपणे नैसर्गिक आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण केमिकल युज करत नाही आणि करायची गरज नाही बरोबर हे आपण याच्यामध्ये सोरुरीचा वापर करून याच्यामध्ये सोलर ड्रायव्ह करतोय बरोबर जो भाजीपाला असेल फळ असेल आणि याची शेल्फ लाईफ आपण पाच सहा महिने वर्षापर्यंत वाढवतोय बरोबर आता काय सर हा प्रश्न विचारण्या पाठीमागचं एक कारण आहे की कुठल्याही प्रोडक्ट मध्ये आता केमिकल असा वापरला जातो टिकवण्यासाठी मग याची टिकवण क्षमता विदाऊट केमिकल कसं शक्य किंवा पाठीमाग काय कारण आहे बरोबर सर याच्यामध्ये काय आपण ज्यावेळेस ड्राय करतो रिजिटकरण होतं तर ज्यावेळेस आपण बाहेर काढला जातो माल त्याची हार्वेस्टिंग करतो ड्रायर मधून तर काढल्यानंतर याला आपल्याला पॅकिंग लगेच ला करावं लागतं म्हणजे हवेचा संपर्क आला नाही पाहिजे बरोबर त्याची ग्रेडिंग केल्या गेल्या के आपण त्याच दिवशी आपण त्याला पॅकिंग करून ठेवतो अच्छा पॅकिंग केलेला माल तुमचा पाच ते सहा महिन्यापर्यंत तो टिकतो बरोबर आणि बघा एक नैसर्गिक काय म्हणतात त्याला आपल्याला एक हे का जे निसर्गातच त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत कुठलंही फळ असेल तर ते झाडावर जरी असलं तरी ते पिकतं बरोबर त्याची एक प्रोसेस होत असते ते पिकल्यानंतर ते सडतच बरोबर तर ती प्रोसेस झालीच पाहिजे तुम्ही त्या फळाला असेल किंवा असेल तुम्ही काहीतरी केमिकल लावून त्याला टिकवत असेल तर ते शरीराला पण घातक म्हणजे हानिकारक आहे तर तेच प्रोसेस नकोच आहे तुम्हाला जर आमच्या जे काही फळे भाजीपाला आम्ही जे करतो निर्जलीकरण तर त्याची चार ते पाच सहा महिन्यापर्यंत ते टिकतात आम्ही त्याचा प्रयोग करून बघितलेला तर आम्ही ते चार पाच महिन्यापर्यंतच त्याची व्यवस्था करतो बरोबर आता एक दुसरा प्रश्न असा आहे की आता हा शाव्याचा पाला आहे जसं सांगितलं तुम्ही इतर भाजीपाला असेल किंवा फळ असेल त्याच्यावर प्रक्रिया करता किंवा त्याचा रेशो कसा आहे किती किलोला किती किलो आपल्याला भेटतो आता तो, तो. हा तर कान प्रत्येकाचं वेगळं भाजीपाला असेल टॉमॅटो याच्यामध्ये तुमचं लिफ युजीमध्ये असेल जे पालेभाजी असेल त्यांचं प्रत्येकाचं वेगळं आहे तर आपण टॉमॅटोचं जर पकडलं तर टॉमॅटोला वीस किलोला ज्यावेळेस आपण कटिंग करतो तर त्यावेळेस तो एक किलो माल ड्राय होतो अच्छा वीस किलोचा एक किलो होणार हो एक किलो होतो आणि कांदा जो असतो कांद्याचा जर आपण फ्लेक्स बनवले त्याची कटिंग करून ज्यावेळेस ठेवतो हो त्याचं एक दहा किलोला एक किलोचा माल तयार होतो अच्छा कांद्याला म्हणजे म्हणजे जास्त किलोला त्याचा दहा किलोला एक किलो ते अकराशे ग्राम तयार होतो अच्छा टोमॅटो मध्ये वीस किलोला एक किलो तयार होतो त्यानंतर तुम्ही शेवग्याचा जो पाला आहे त्याच्या शेवग्याच्या पाल्याचा ज्यावेळेस आपण दहा किलो पाला आपण ट्राय करतो तर त्यावेळेस तो सात ते आठ किलो ड्राय झालेला पाला होतो अच्छा म्हणजे आणि सात ते आठ किलो झालेला ड्राय झालेला जो पाला आहे वाळलेला पाला त्याच्यापासून आपण जी पावडर तयार करतो ती आपल्याला पाच किलोच्या आसपास ती पावडर तयार होते मागणी असण्यामागचं कारण काय सांगता येईल तुम्हाला म्हणजे आता हे शेवग्याचा जो झाड आहे हे सगळ्यात मेडिसिनल झाड आहे याची पूर्ण माहिती देतो मी शेवग्याच्या शेंड्यापासून तर बुडापर्यंत या झाडाचं खूप उपयुक्त आणि औषधी वनस्पती तसं शेवग्याचा जर पाला घेतला तुमच्या समोर दिसतोय पाल्याची आपण पावडर बनवतोय सगळ्यात जास्त जो स्रोत आहे कॅल्शियमचा तो या झाडामध्ये दिलेला आहे अच्छा म्हणजे तुम्ही जर अगदी जर लॅब टेस्ट जरी केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला सतराशे चाळीस पीपीएम मिलीग्रॅम पाला त्याच्यामध्ये दिसणार आहे शंभर ग्रॅम मध्ये त्याच्यानंतर त्या झाडाचा शेंगा आहे त्या शेंगाचं तुम्ही कटिंग करून आणि त्याचे बिया आहेत जर कटिंग के केली त्याची पण पावडर बनवू शकतात त्या पावडरची मागणी तीनशे ते चारशे रुपये किलोच्या दरम्यान अच्छा आणि ह्या जो पाला ह्या पाल्याच्या पावडरची मागणी मार्केटमध्ये आज मी कमीत कमी हजार ते दोन हजार रुपये किलो दीड हजार रुपये किलो बाप बाप या पद्धतीने त्याची मागणी मागणी भरपूर आहे हो त्यानंतर एक महत्वाचं सांगतो शेवग्याचा जो झाडाची साल आहे त्या सालीची सुद्धा मागणी सालीचं दीडशे रुपये किलोनी विक्री होते <laughs> मी पहिल्यांदा ऐकतो त्यानंतर झाडाचं जे मुळे खालचे जे मुळ असतात त्या मुळाची जी आहे मागणी ती बावीसशे रुपये किलोनी मागणी मार्केटमध्ये आणि झाड ज्यावेळेस उमदळून पडत किंवा उकडलं जातं त्याच्या जा खालची जी असलेली माती ती माती शंभर रुपये विकली जाते <laughs> म्हणजे झाडाचं शेंड्या मुळापर्यंत मातीपर्यंत कुठल्याही प्रकारचं वाया जात नाही असं हे मेडिसिनल आणि औषधी वनस्पती असतील ह्याच्यावर बारा महिने प्रक्रिया तुम्ही शेवग्याच्या पाल्यावर करता हो म्हणजे शेवगाच्या पालाला आपल्याला बारा महिने उत्पादन देणार ठीक आहे हा याच्यामध्ये आपण शेंगाही घेऊ शकतो आणि पालाही घेऊ शकतो पाठी मागा बघितलं तुमचं किती एकर मध्ये येतो आता दोन एकरच्या आसपास तो शेवगा तुमची करणे करण्या फक्त पाला आहे की त्याच्यापासून शेंगा पण तुम्हाला मिळाल्या पाहिजे आम्ही शेंगाचं पण कटिंग केलेलं आहे त्याची पावडर बनवतो त्यानंतर आता सध्या आमचा सगळ्यात जास्त जो असा जोर आहे पावडर बनवण्यामध्ये बरोबर आता हे सगळं युनिट तर आपण पाहिले आता मला आवडेल सर तुम्ही आता याच्या निर्जलीकरण कसं करताय ती पूर्ण प्रक्रिया मला तुमच्याकडून आता जाणून घ्यायची तर ते प्लांट आम्हाला एक मी तुम्हाला दाखवतो आता हे टनेल आहेत काही पूर्णपणे हे या ठिकाणी आपण जवळजवळ आठ युनिट उभे केलेले आणि एका युनिटची कॅपॅसिटी जर द्राक्षे फळ धरलं तर त्याची तीनशे किलोची अच्छा कांदा जर धरला तर दीडशे ते दोनशे किलो पर्यंत जातात टोमॅटो असेल तर ते आठशे किलो याच्यामध्ये बसतात तर ते कशा पद्धतीने आम्ही टाकतो तुम्हाला आता मी शेवग्याचं एक युनिट दाखवतो बीटरूट दाखवतो यामध्ये आता बाहेरचं तुमचं टेम्परेचर बघा कसं वातावरण थंड वातावरण आता पाऊस चालू आहे बाहेर पाऊसचं वातावरण या वर्षी इथं आतमध्ये ही जी हिट आहे बाहेरच आताच सा टेम्परेचर जे तुम्हाला वाटतंय पंचवीस ते तीसच्या दरम्यान आहे बरोबर आता इथं कमी कमी पस्तीस ते अडतीसच्या दरम्यान हिट आहे बापरे हो मध्ये आपण काही तासापूर्वी हा जो पाला टाकलेला आहे हा ऑलमोस्ट आता तयार झालेला आहे हा म्हणजे ड्राय होऊन जाईल अच्छा म्हणजे सकाळी जर आपण जर शेवग्याचा पाला टाकला तर तो शेवग्याचा पाला संध्याकाळपर्यंत हा पूर्णपणे ड्राय होऊन जातो अच्छा आणि आपल्याला तो काढावा लागतो तसंच तुम्ही इतर फळांचं भाजीपालांचं आहे याला कुठल्या इलेक्ट्रिसिटीची गरज नाही आहे काहीच नाही आता सोलरवरती बघा तुम्ही पाठीमागे फॅन चालू आहे ते तीन फॅन पाठीमागे चालू आहे आणि हे फॅन एक्झॉस्ट करायचं काम करत आहे म्हणजे याच्यामध्ये जे टाकलेला जो फळ भाजीपाला असेल याच्यातली जी वाफ आहे जी निघणार जे पाणी ते वाफेत रूपांतर होऊन आणि त्याचं एक्झॉस्ट होत आहे बाहेर अच्छा आणि हे सगळे फॅन सोलरवरती चालू आहे कुठलेही याच्यामध्ये पैसे वगैरे किंवा याचा खर्च वाढत नाहीये तर ह्यामध्ये फक्त एकदम म्हणजे असं एक आपण जो आणलेला फळे भाजीपाला ठेवल्यानंतर ह्या रॅक असतात ह्या रॅकवरती ठेवल्यानंतर हे दोन तीन दिवसात प्रत्येकाचं ड्युरेशन कालावधी निर्जीलकरांचा वेगळा वेगळा आहे अच्छा टोमॅटोचं तीन ते ती चार दिवस घेणार आहे तुमचं जर युजी म्हणजे पाला असेल तर तो तुमचा एक दिवसामध्येच होणार आहे त्यानंतर तुमचं ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे त्याला तीन ते चार दिवस पाच दिवस सहा दिवस लागतात अच्छा तर याच्यामध्ये तीन रॅक दिलेले एक दोन आणि तीन अशा तीन रॅक एक भरावं लागतात आम्हाला आणि या साइडला पंधरा रॅक आणि या साइडला पंधरा रॅक आहे अशा एकूण तीस रॅक याच्यामध्ये दिलेले आहे या पद्धतीने याच्यामध्ये फळ आणि भाजीपाला आम्ही सुकवतो आणि सुकल्यानंतर याला पुन्हा आमच्या त्या ज्या प्रक्रिया जो याच्यामध्ये हॉल आहे ज्या ठिकाणी वेटिंग रूम आहे तर त्या वेटिंग रूम मध्ये तो माल आम्ही घेऊन जातो तिथं शॉर्टिंग ग्रेडिंग करतो आणि तो शॉर्टिंग ग्रेडिंग केल्यानंतर त्याची पूर्ण पॅकिंग करतो मग आम्हाला जर त्या समोर कंपनीला जर द्यायचं असेल तर त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे आम्ही ते पाच किलो असेल दोन किलो असेल किंवा दहा किलो असेल पंचवीस किलो असेल त्याप्रमाणे आम्ही त्याची पॅकिंग करतो आणि जे तुम्ही मग अशी म्हटलात का तुम्ही मार्केटिंग कसं करता तर त्याच्यासाठी आम्ही स्वतःचा ब्रँड तयार केलेला आहे एशियन फार्म नावाने आणि एशियन फार्म नावाने आम्ही शंभर ग्राम पॅकिंग पॅकिंगमध्ये मोरिंगाची पावडर तयार करून पॅकिंग केलेली आहे त्यानंतर जिंजर पावडर आल्याची पावडर सुद्धा आम्ही पॅकिंग करून तयार शंभर ग्रॅममध्ये केलेली त्यानंतर बीटरूट जे मग तुम्ही बघितलं तर बीटरूटची सुद्धा आम्ही शंभर ग्रॅमच्या पॅकिंगमध्ये दोनशे ग्रॅमच्या पॅकिंगमध्ये पाचशे ग्रॅमच्या पॅकिंगमध्ये पॅकिंग करून ठेवलेले आणि ते आमच्या एशियन फार्म नावाने संपूर्ण त्या त्याची मार्केटिंग आम्ही स्वतः करतोय ते मोठमोठ्या शहरांमध्ये जाऊन आम्ही स्वतः मार्केटिंग करतोय मुंबई असेल पुणे असेल बेंगलोर असेल अशा ज्या ज्या जवळच्या ज्या महाराष्ट्रातल्या आपल्या जवळचे शहर आहे त्या शहरांमध्ये आपण त्याची मार्केटिंग करतोय स्वतःहून आणि त्या ठिकाणी आपण माल पुढे देण्याचा प्रयत्न करतो पुढचं जे येणार आहे काळ आहे तो पूर्णपणे डिहायड्रे ड्राईड प्रोडक्ट आहे म्हणजे ड्राईड व्हेजिटेबल आणि फ्रुट्स आहे म्हणजे भविष्यामध्ये तुमच्या शहरांमधले जे जे काही किचन असतील किंवा आपले प्रत्येकाचे प्रत्येकाच्या मध्ये फ्रुट्स आणि व्हेजिटेबल ड्राईड म्हणजे आम्ही स्वतः म्हणजे आम्ही जो सुकवलेला माल त्यात टोमॅटो असो कांदा असो मोरिंगा पावडर असो मोरिंगाचा ल्यूज असो कोणत्याही प्रकारची भाजी आम्ही स्वतः घरी नेऊन ते परत थोडेसे पाण्यामध्ये बॉईल केले आणि त्याच्या भाज्या वगैरे आम्ही करून खाल्ल्या तर त्यातले जे कंटेन असतात ते जसेच तसे आणि त्याची चव जशीचे तसे आम्हाला लागले याचा अर्थ माल आम्ही बनवतोय तो पूर्णपणे म्हणजे सांगायचा मूळ मुद्दा असा आहे की जो आपण कुठले फळे भाजीपाला निर्जीन करतो तर याच्यामध्ये त्याची असलेली न्यूट्रिशनल जी व्हॅल्यू आहे कुठे कमी होत नाही ती राहते तुम्हाला जी टेस्ट आपण फ्रेश मध्ये खाताना लागते तीच टेस्ट याची लागणार आहे सेम हो म्हणजे टोमॅटो तुम्ही आपण फ्रेश कटिंग करून खाणार आहे त्यावेळेस जी टेस्ट असणार तीच ड्राईट झालेली भाजी बनवली किंवा तुम्ही त्याची पेस्ट बनवली किंवा तुम्ही त्याचं काहीतरी ग्रेव्ही बनवली तरी त्याची टेस्ट सेम लागणार म्हणजे या ठिकाणी तुमचा कलर असेल आरोमा असेल याची टेस्ट असेल हे काही चेंज होत नाही कारण ही पूर्णपणे नैसर्गिक पद्धत आहे नैसर्गिक पद्धतीने आपण याला सुकवतो आणि याच्यामध्ये आपण त्याला ग्रेडिंग करून पॅकिंग करू या व्हिडिओमध्ये भाजीपाला प्रक्रिया उद्योगाबद्दल सविस्तर चर्चा सरांसोबत आता आपण केलेली या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं वाटत असेल कुठेतरी माहिती आहे सरांचा नंबर आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये जा सरांना कॉल करा या व्यवसायाबद्दल अधिक माहिती त्यांच्याकडून तुम्ही जाणून घेऊ शकता थांबयात मित्रांनो इथेच भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओ सोबत